नमस्कार भावांनो, मी प्रथमेश, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर हा माझ्या गावचाच व्लॉग आहे हो. मी पोचलो होतो स्वर्गात, म्हणजेच मामांच्या दरबारात. तर भावांनो, मामांचा दरबार हा स्वर्गापेक्षा कमी नाही. आज मामाने रोवलेला रणखांबाचा अभिषेक होता आणि हा रणखांब दर्शनासाठी खुला करणार होते. तर ह्या रणखांबाभोवती पंचधातूंचे आवरण असते. तर भावांनो, एकोणीसशे बत्तीस साली श्री संत सद्गुरू बाळूमामांनी हा खांब स्वतः रोवला आहे भक्तांच्या उद्धारासाठी. आणि असं म्हटलंय की एक खांब मेतक्यात आणि एक खांब स्वर्गात आहे. या खांबाला जो हात लावेल त्याच्या अंगातली भूत पिशाच करणी बाधा निघून जाईल असं बाळूमामांनी म्हटलंय. तर या रणखांबाची विधिवत पूजा करून अभिषेक करून हा रणखांब दर्शनासाठी मेतके गावात खुला करणार होते आणि थोड्याच वेळात हा रणखांब खुला होणार होता. तर हाच तो खांब जो बाळूमामांनी स्वतः रोवला होता आणि हाच श्रावण महिना चालू झाला आहे, त्यामुळे भक्तांच्या दर दर्शनासाठी हा खांब खुला गेला आहे. तर बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर भावांनो, अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या भावाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला लागते. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.